पाकव्याप्त काश्मीरवरचा ताबा सोडा, काश्मीरच्या मुद्द्यावर मध्यस्थी चालणार नाही, भारताचे पाकिस्तानला खडे बोल. भारत अमेरिकेत व्यापार चर्चा नाही, ऑपरेशन सिंदूर दरम्यान व्यापार चर्चा नाही, परराष्ट्र मंत्रालयाची माहिती. पुन्हा हल्ला केला तर घुसून मारू, पंतप्रधान मोदींचा पाकला सज्जड दम. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये चकमक, 3 दहशतवाद्यांना कंठस्नान. सरकारची कृत्रिम वाळू धोरणास मंजुरी, वाळू माफियांना बसणार फटका. चहा प्यायला आलो, राजकीय चर्चा नाही, राज ठाकरेंच्या भेटीनंतर उदय सामंतांची माहिती. तेजस्विनी घोसाळकरांचा राजीनामा, ठाकरे गटाला धक्का, अंतर्गत गटबाजीला कंटाळून रामराम. बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेला जामीन, ॲट्रॉसिटी प्रकरणामध्ये दाखल होता गुन्हा. पावसामुळे नाशिक मुंबई महामार्ग जलमय, ओझर शहरात वाहतूक कोंडी.